तर आता आपण बारामतीमध्ये उभे आहोत.
सर्व ओबीसी, सर्व ओबीसी, सर्व एकट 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 एकच पर्व.
बारामतीमध्ये आता आपण बारामतीमध्ये उभे आहोत, ज्या आता हैदराबाद गॅजेटियरचा GR सरकारने लागू केला आणि मराठा समाजाच्या जे प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात जे आंदोलन झालं मुंबईमध्ये, या आंदोलनाला सरकार खरंच बळी पडले का? या आंदोलनासमोर सरकार झुकलेलं आहे आणि ओबीसी समाजावरती अन्याय केला आहे असं या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि बारामतीमध्ये आज ही ठिणगी पडत आहे आंदोलनाची, भविष्यात हे आंदोलन खूप मोठ्या लेवलला जाऊ शकतं असं या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी हे कार्यकर्ते सगळे आता सज्ज आहेत. काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
अहो, हा तीनपट जरांगे एवढ्या मोठा घटनेचा अपमान करून लाखो संख्येने जनसमुदाय घेऊन तो मुंबईला जातोय. कुठे घटनेत त्याची तरतूद आहे का? तो संपूर्ण ओबीसी समाजावरती अन्याय करतोय. आमच्या तर तो लाकूडच घालतोय. त्याला कुठे माहिती आहे आमच्याकडे बालिंग असतात सोडलेले, स्पेशल बेनू सोडलेले, बालिंगा लावीन मी त्याला. हा मनोज जरांगे तीनपट माणूस आहे ना बेवडा, ह्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांनी आमच्या समाजाची हात जोडून पाया पडून माफी मागितली पाहिजे. नाहीतर आमचा ओबीसी समाज जो काय आहे तो त्याला आम्ही जागोजागी दाखवू. आणि आमचा स्पेशल जो बेनू असतो ना, बेनू लाकडाच्या ऐवजी बेनू आणि मल्हारराव होळकरांचा भाला आम्ही खूप त्याच्यात. हा
जरांगे पाटलांचं असं देखील म्हणणं आहे की त्यांच्या आंदोलनामध्ये काही धनगर समाज, काही वंजारी बांधव किंवा काही ओबीसी समाज त्यांचा समावेश होता, त्यांना सपोर्ट आहे.
अजिबात नाही. जो अज्ञान आमचा समाज आहे ना, तो समाजाला बोली थापा देऊन फसवून यात मोठं राजकारण आहे हो. खिसा कोणाचा तरी एक जणाचा भरायचा, आमच्या गोरगरीब जनतेला द्यायचं गोड बोलून पैसे देऊन न्यायचं विकत, चला पैसे देतो. हा
जे गेवराईमध्ये हाके सरांवरती हल्ला झाला होता, गाडी अडवली त्यांची, त्या हल्ला करणाऱ्यामध्ये देखील काही धनगर समाज समावेश होता.
अजिबात त्या धनगर समाज नाही. जो असेल कोण तो त्याच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे हाके साहेब आहेत ते संपूर्ण ओबीसी समाजासाठी काम करतायत, त्यामुळे जो कोणी गुन्हेगार असेल ना त्यांच्यावर हल्ला करणारा त्याच्यावर कायदेशीररित्या पूर्ण कारवाईच झाली पाहिजे.
तुमचं या कालच्या GR बद्दल म्हणणं काय? जे हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यास सरकारने GR काढला त्याच्याबद्दल काय म्हणणं?
अहो, तो तीनपट बावळट जरांगेची तर समजूत घातलेलं आहे शासनाने, सरकारने. त्याला कुठेही माहिती आहे हे कुठंच मान्य नाही, हे कुठंच सिद्ध होऊ शकत नाही. अहो, त्यांना जर पाहिजे होतं तर त्यांनी अगोदरच घेतलं असतं ना. 100 एकर जमीन त्यांनी बाया नाचवण्यावर घालवली. मग आता त्यांच्या वाढलेल्या पिल्लावरीला कुठे एकर 2 एकर येणार हो, काय करणार मग? आता ते आमच्या ताटातलं मागतात का? आमच्या ताटातलं समाजाच्या हा लाखो जन समुदाय घेऊन, अहो आमचा समुदाय जर तुम्ही पाहिला गल्ली बोळातला तर उभा राहायला सुद्धा जागा कुठे मिळायची नाही, असा आमचा समाज आहे.
ज्या सरकारने मागच्या शिंदे समितीमध्ये 58 लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि कुणबी सर्टिफिकेट वाटलेले आहेत, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
हे एकदम चुकीचं आहे, एकदम साफ चुकीचं आहे. हा कुणबी हा शेतकरी आहे, असू द्या शेतकरी, मराठा समाज शेतकरी आहे, त्यांच्या कंपन्या आहेत, कारखानदारी आहेत. आमच्या बारामतीतच बघा प्रत्येक कंपनीत 55-60% इथल्या राजकारण्यांचं शेअर्स आहेत.
तर हे
आमच्यासारख्या गरीबाला कामाला घ्यायचं म्हणजे तर कॉन्ट्रॅक्ट मध्ये हो, आम्हाला कंपनीतर्फे पण नाही का तर आम्ही ओबीसी समाजातला मागासवर्गीय आहे.
आमचं म्हणणं असं आहे की घटनेत ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज हा जे GR काढला आहे, मग मला एक मुख्यमंत्री साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मोठे झाला आहात का? पहिला मुद्दा आमचा हा ओबीसीचा. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की जे जरांगे पाटलांनी जे आमच्या धनगर समाजाबद्दल एक शब्द वापरला की गांडीत लाकूड घातली धनगर समाजाच्या, हा शब्द त्यांनी चुकीचा वापरलेला आहे पहिला मुद्दा. त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की ओबीसी समाजाने ज्या ठिकाणी आम्हाला गरीब वंचित आम्ही शोषित आहोत, तुमच्याकडं कारखाने तुमच्याकडं, बँका तुमच्याकडं, आमदार तुमचे, खासदार तुमचे, मंत्री तुमचे, ओबीसी फक्त तुमच्या माग नुसते फिरायला झाडून काढायला ओबीसी समाज आहे तुमचा. मग आम्हाला सांगा, जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आहे ते जर तुम्हाला मान्य नसेल तर मग तुम्हाला मान्य काय आहे ते आम्हाला फक्त मुख्यमंत्री साहेबांना विचारायचं आहे.
कालच्या GRचा काय परिणाम होणार आहे? GRचा परिणाम काय होणार ओबीसी?
हा GR मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी मागच्या दाराने आणलेला आहे, त्या GR ला काही किंमत नाही. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
त्याचा परिणाम काय होणार आहे? परिणाम ओबीसी समाजावर काय परिणाम होईल?
महाराष्ट्रातला टोटल ओबीसी समाज जागरूक झालेला आहे आणि उद्या रस्त्यावरती प्रामुख्याने सगळा रस्त्यावरती उभा राहणार आहे ओबीसी समाज.
ओबीसी समाजाचं नुकसान होतं GR मुळे,
हा 100% GRचं नुकसान होत आहे. ह्याच बारामती तालुक्यात एका गावामध्ये एका समाजाने कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन तिथं सरपंच झालेला आहे ह्याच बारामती तालुक्यात एका गावामध्ये.
म्हणजे राजकीय आरक्षण धोक्यात आहे.
हा राजकीय आरक्षण सुद्धा धोक्यात आहे.
तर बारामतीमधून आता तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत आणि GR जाळण्याचं काम परवा बीडमध्ये झालं होतं, नंतर गेवराईमध्ये पण झालंय आणि हा जो हैदराबाद गॅजेटियरचा GR आहे हा GR जाळायला प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आता ओबीसी समाजाने सुरुवात केलेली आहे. काय बोलता तू?
मला एक मुख्यमंत्री साहेबांना एक महत्वाचं मला सांगणं आहे की मुख्यमंत्री साहेब तुम्ही आठवा, ह्याच बारामतीमध्ये तुम्ही आलता आणि हिथं धनगर ST आरक्षण देतो म्हणून तुम्ही कबूल केलं. आज तुम्हाला सांगतो मुख्यमंत्री साहेब, ज्या धनगर समाजामुळे तुम्हाला सत्तेत तुम्ही आला होता तो धनगर समाज तुम्हाला आज सत्तेतून खाली खेचणार आहे आणि हा पूर्ण ओबीसी समाज एकवटलेला आहे. आणि आज तिथून पुढं तुम्ही म्हणता माझा DNA OBC आहे, हे तुम्ही भूल थापांना आता ओबीसी समाज बळी पडणार नाही, ही मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी शब्द लक्षात ठेवावा.
आता ही प्रस्थापित व्यवस्था आहे, विस्थापित व्यवस्थेवर बोललं गरीबाचं हे करणार आहे. आणि हा देश, हे राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर चालतं, कोणाच्या दादागिरीवर चालत नाही. ते त्यांना समजून घेतलं पाहिजे. त्यांच्यावर तात्काळ तीव्रतेने गुन्हे दाखल केले पाहिजे.
अजून काही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी रेडी आहेत, तर तुमचं नाव सांगा पहिलं एकदा.
मी सोपान देवकाते. आम्ही शेतकऱ्यासाठी येरवडा जेल आंदोलन केलेले आहे ते.
तुमचं काय म्हणणं आहे आता या आरक्षणाबद्दल, काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे मराठा समाजाला दिलं पाहिजे, पण आमच्या ओबीसीतनं दिलं नाही पाहिजे.
हा.
मला काय म्हणायचंय, आज आम्ही ओबीसीनं आरक्षण काढत असताना डिपार्टमेंट एवढं येतंय, ज्या वेळेस कोर्टाने आदेश दिलता जरांगे पाटलाला तुम्ही मुंबईमध्ये येऊ नका, त्यावेळी हा डिपार्टमेंट झोपलं होतं का? त्यावेळी कोर्टाचा आदेश असा. आज डॉक्टर आंबेडकरांनी घटना लिहिली आहे की सगळ्याला न्याय सारखा मिळाला पाहिजे. आज काय धनगर असं आमच्या धनगर समाजावर जरांगे पाटील बोलले, आम्ही कुठल्या समाजावर बोलत नाही, पण जे बोलल त्याला आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आज ज्यावेळी मालेगाव कारखाना असो, कुठलंही इलेक्शन असो मित्रांनो, त्यांची चेअरमन आहे ती. आज आमच्या सामान्य आमच्या ओबीसी समाज साधा आम्ही आज सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, ती सुद्धा आज पद काढून घेणार आहे. आज त्या सरकारने दबावाखाली त्या ह्याला जरांगे पाटलाला आपल्याला ओबीसी आरक्षण आमच्या त्यांना घातलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही. पण ही आज त्या सरकारने आरक्षण दिलं तर ते आज कारण त्या लोकांना वाटतंय आम्ही लढाई रक्त सांडायची वेळ येईल, कारण हा जरांगे पाटील हे समाजात भांडणं लावतोय. आम्हाला सरकारला सांगायचं तुम्ही द्या, पण आमच्यातलं देऊ नका, एवढंच आम्हाला सांगायचंय. पण आज ओबीसी समाज पेटलाय, पण एवढं सांगतो आज मराठी समाजाचा 180 आमदार आहे, पण आमच्या समाजावर अन्याय झाला तर 100 आमदार नाही, आम्ही 0 आमदार केल्याशिवाय राहणार नाही. ओबीसी बी इशारा राहील. ज्यावेळी आमच्या धनगर समाजाचं आंदोलन होतं त्यावेळी आमचं लिखापडी होतं, त्यावेळी धनगराचं धनगर केलं कुणी, ही बारामतीवाल्यांनी केलं मित्रांनो. ज्यावेळी आमच्या बीके कोकण्याने आंदोलन केलं, पण आमचं लिखापडी असून मिळालं नाही मित्रांनो. या आज मराठ्यांचं काही नसताना त्यांना आरक्षण ह्या सरकारने दबावाखाली दिलं, का दिलं? पण या आज कोर्टाचा आदेश असताना ह्या डिपार्टमेंटनी काय केलं नाही का? मला काय म्हणायचं, हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा देवेंद्र आहे, काय मराठा समाज मला काय मागायचं नाही, पण ह्या मराठा समाजाला खटाकतंय ती 10% मुख्यमंत्री ही ओबीसीला आणि धनगर समाजाला सवलत देतोय. अरे तुम्ही चेअरमन आहे, कारखान्याचं डायरेक्टर आहे, तुम्ही उपमुख्यमंत्री, पण आमच्या समाजाला अन्याय का करता? म्हणून आम्ही इथून पुढे लढाई ओबीसी वाल्याला आपल्याला एक व्हायचंय. एक नाही झालो तर लेकर बाळ नातू आपली उघड्यावर झाल्याशिवाय नाही. ही काय तुम्ही दिलंय का? डॉक्टर आंबेडकरांनी हा सगळ्या समाजाला दिलंय. म्हणून मला सांगायचंय, आज आमच्या समाजावर अन्याय करू नका. ओबीसी एकदा पेटला तर तुम्ही महाराष्ट्रात एक मराठ्याचा आमदार दिसला ना, शी बी माझा विषयाला दिसत. आणि हा आपण छगन भुजबळच्या माग पार्टी काढू, ओबीसी समाज एक हो आणि ही मराठा समाज बाहेर काढू, हा बी इशारा राहील.